लिंबा खालच्या लिंबोळ्या लिंबाखाली पसरल्या, भावाला लेकी झाल्या बहिणी त्यान विसरल्या. माझ्या माहेराची वाट खड्या मुरमान दाटली, माझ्या हरणीच्या भेटी करता मला सलप वाटली.
पड पड
रे पावसा माझ्या माहेर धरून, माझ माहेर धरून कुणबी निघाला पेरून.
पड
पड रे पावसा वल्ली माती, होऊ दे रे वल्ली माती गाईच्या चाऱ्यासाठी,
होऊ दे रे गाईच्या
चाऱ्यासाठी कुणबी आला काकुलती. पड रे पड रे पावसा कशी पडू धरणे बाई, कशी पडू धरणे बाई दुनव्यात पापलई, दुनव्यात पापलई कापिल्या ताजी त्या गाई. पड रे पड रे पावसा, पड रे पड रे पावसा गरजू गरजू अर्ध्या राती, गरजू गरजू अर्ध्या राती धरणी मनी गपती माझा, धरणी मनी पती माझा वरसाचा मेघ राजाय. शंभूदेव ग म्हातारा हालतिया त्याची मान,
हालतिया
त्याची मान गिरिजाना गेली पान.
कमान कमान वड.
शंभूदेव ग म्हातारा दाढी लोळती भोईला,
अग म्हातारा जाडी लोळ
लोळती भोईला, गिरेजा गांजीती माईला, गिरेजा गांजीती माईला, कसावर तू पाहिलाय.
गिरजा गांधी माईला ग पाहिला. या गती पण्या बाईच जाड नळ ग हालत, जाड नळ ग हालत,
बाईच अग हालत
नंदी जो मान चलत,
मान चालत
बंधू माझ्या राजसाचा नंदी जो मान चलत.
साचा नंदी जो मान चालतोय. त्या गती पण्या बाईने केली कोसाची आवड, केली कोसाची आवड, रासण्याची तारामळ.
कोसाची बंधू माझ्या राजसाच्या
त्या सोसाच्या
रासन्याची तारमाळ.
रासण्याची तारामळ. माये म्हणून गमाये तोंड पडलय शाबुद, माये माझी ते हारण गोड उसाचे नाबद. सुखा दुखाचे कागद सांग्या पोटामध्ये खवय, हरण माझी जीव द्यावय मंग उपलून धावय.
जीवाला ग जड भारी सांग्यान ग केला घात. माये माझ्या हारणीला आडवा डोंगर झाली रात. सोन्याच्या ग खंजलाला ह्याला रेशमाची वात. रामाला ग झाली रात वेडशीच्या डोंगरात.